भारताचे पहिले गृहमंत्री, देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ पोलीस स्टेशनतर्फे एकता दौडचं आयोजन शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. ही एकता दौड छत्रपती शिवाजी चौक तख्त येथून सुरुवात होऊन शिरोळ पोलीस ठाणे येथे संपन्न झाली. याप्रसंगी एकता, राष्ट्रीय एकात्मता आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाची सांगता पंचायत समिती आवारात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि क्रांतीज्योती क्रांतीज्योत यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक प्रवीण व्ही खानापुरे व पोलीस उपनिरीक्षक गिरीश शिंदे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आलं. या एकता दौडीत शिरोळ शहरातील नागरिक, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. शिरोळ पोलीस प्रशासनानं सर्व नागरिकांना सहभागी होऊन समाजात एकतेचा संदेश देण्याचं आवाहन केलं होतं. कार्यक्रमात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरोळ तालुका अध्यक्ष प्रवीण चुडमुंगे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष Khanderao Herwade, Rotary Club of Heritage City शिरोळचे अध्यक्ष प्राध्यापक के एम भोसले, चंद्रकांत भाट, रोटरी क्लब ऑफ शिरोळचे अध्यक्ष डॉक्टर अंगराज माने, सचिन देशमुख, युवराज जाधव, अजिंक्यतारा मंडळाचे शक्तिजीत गुरव तसेच सीताराम पाटील, शैलेश कोळी, वैभव माने यांच्यासह अनेक नागरिक सहभागी झाले. पोलीस विभागातून संजय नाईक, शहाजी बंडगर, दिलीप कुंभार, राजाराम पाटील, राजेंद्र पुजारी, बाबाजान पटेल, अभिजित कांबळे, महाबरी अमित कदम, सुहास कुरणे, संदीप जाधव, अविनाश वारके, अमित धुबाळ, संजय राठोड, राजेंद्र उमासे, संग्राम खराडे, युवराज खरात, रविदास धनवे, महेश बांगर, संदीप रानमाळे, विश्वनाथ खरामाटे यांच्यासह महिला पोलीस कर्मचारी सावित्री खंडागळे, सुजाता पाटील, वनिता खाडे तसेच पोलीस पाटील व गृहरक्षक दलाचे जवान उपस्थित होते. या दौडीमुळे नागरिकांच्या मध्ये देशभक्तीचा आणि सामाजिक एकतेचा संदेश पोहोचला. शिरोळ पोलीस स्टेशनच्या वतीनं हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सहभागी नागरिकांकडून पोलीस प्रशासनाचं कौतुक करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.